पत्ती पिशिणारे नाही दिसत. गावगाव लोक पत्ती पिशी देत, ते नाही दिसत. वारीला माणसं चालले का काही लेखणी झाली तू काहीला ना उलटच दिसत मला. आता काय सांगावं मला, झाले खरडायला सुरूच झाले मला. आंबाट चिंबाट खायचं नको ते पेनचं इफ्तार पार्ट्या झेडपीच्या आता ते अजून लाग सुरू होईल, सगळ्या पार्ट्या खायच्या, वारकऱ्याच्या विरोधात लिहित बसायचं मला. अरे अनुभव घ्या ना, हेतू आले अनुभवा पहावे जीवावरुनी, अनुभव घ्या. आणि या वारीसाठी तुका म्हणे केला त्याग सर्व संग म्हणवनी. वारी करण्यासाठी मी सर्व संघाचा त्याग केला. पंढरीचे वारकरी होता थोरी जोडी.
रखुमाई
हरी हरी हरी
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
हरी विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
हरी विठोबा रखुमाई
जय विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई
विठोबा रखुमाई.
हरी विठोबा.